शे- सरकारनं शेतकऱ्यांना हमी भाव द्यावा, हमी भाव खर्चाच्या दीडपट हमी भाव द्यावा.
आमची जर हजेरी लांबच हा, बावीस रुपये लिटर.
काय दुधाला काय?
हा, पेंट झाली पन्नास रुपये खर खपरी.
बजरंग बाप्पाचं पार्क थोडं जडत राहणार.
काय देतो किती सहा हजार रुपये सोयाबीन आता दहा हजार रुपये भाव दिलास तर आम्हीच दहा जणांच्या पगारी करू शकतो ना.
तर कुणाचं पारडं जड आहे?
हा, पार्ट बजरंग बाप्पाचं.
तर एक शेतकरी म्हणून तुमच्या सरकारकडून काय अपेक्षा आहे?
सरकारकडून काहीच नाही, फक्त आमच्या शेतीमालाला भाव दिला की संपलं आमचं.
सरकारकडून काय हमी भाव पाहिजे, शेतीला मालाला हमी भाव पाहिजे, मोजकं काम. आणि कुठल्याच स्कीम या बीड जिल्ह्यामध्ये राबविल्या जात नाही.
शेतकरी कोणत्याही गरजा पूर्ण करू शकत नाही शेतीच्या व्यवसायातून.
नाही, भाव नसल्यामुळं सगळ्या अडचणीत कर्ज फिर्ज काढून असंच आपलं भागवायचं.
बजरंग सोनवणे.
बदल काय कारण?
जवळचे भेट देते आहे नाही त्या टायमाला उभं राहते ते.
जरांगे पाटील जे सांगेल तीच ऐकेना.
तर काय आहे, या भाजप सरकारनं आम्हाला मराठा आरक्षणाचा प्रश्न मोठा आहे, आरक्षण काय दिलेलं नाही, त्यामुळं इथं बजरंग बाप्पाचं पारडं जड राहील.
यांनी भावनिक मुद्दे धरू नयेत, शेतकऱ्याचे प्रश्न हाती घेऊन ह्यांनी निवडणूक चालू आहे त्याच्या पाठीशी आम्ही.
नमस्कार, मी अकिब पटेल स्वागत करतो तुमचं महाराष्ट्र प्राईम न्यूज मध्ये. आज मी आलोय केज तालुक्यातील माळेगाव या गावात. लोकसभा निवडणुकीला सामोरे जाताना जनतेच्या काय अपेक्षा आहेत, त्यांच्या काय भावना आहेत होणाऱ्या खासदाराकडून, ते थेट त्यांच्याकडून जाणून घेऊया.
पोपट अर्जुन गुंटा, माळेगाव.
हा? लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर या लोकसभा निवडणुकीमध्ये लढत जी होणार आहे पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे अशी लढत होणार आहे, तर कुणाचं पारडं जड राहील?
पार्ट का बजरंग बाप्पाचं पार्ट थोडं जडत राहणार.
जे सरकार आहे, येणाऱ्या सरकारकडून एक शेतकरी म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
शेतकरी म्हणून काय अपेक्षा, आपल्या अपेक्षा ज्या आहेत आपली कामकाजाच्या अपेक्षा, दुसरं काय.
ओके.
का?
माळेगाव.
लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर येणाऱ्या सरकारकडून तुमच्या एक शेतकरी म्हणून काय अपेक्षा आहेत?
शेतकरी म्हणून सरकार भाव देत नाही कशाला, सोयाबीनला देत नाही, म्हणजे कोणत्याच पिकाला भाव देत नाही.
पिकाला भाव पाहिजे.
हा, पिकाला भाव पाहिजे.
आज म्हणजे सोयाबीनचा काय भाव चालू आहे?
चार हजार साडेचार.
खर्च काय लागतो तुम्हाला सोयाबीनला?
खर्च जवळजवळ सहा सात हजार रुपये जातो, सात आठ हजार पर्यंत जातो.
आणि दूध दुधाचा व्यवसाय
दुधाचा व्यवसाय आहे ना.
ते परवडतंय का?
नाही ना, पेंडीलाच पुरत नाही ते. पंचवीस रुपये सव्वीस रुपये भाव.
पीक विमा वगैरे येते का तुम्हाला?
पीक विमान आहे.
पीक विमा येत नाही का?
पंचवीस टक्के आलेला बऱ्याच दिवस झाले.
अच्छा, शेतकरी सन्मान निधी देते सरकार,
हा. हा, येतं पण त्यात त्यांना काय होणार आहे?
शेतकऱ्यांचं सरकार आहे म्हणते.
नाही ना, शेतकऱ्याच नाही ना. हा, काय देतो किती? सहा हजार रुपये सोयाबीन आता दहा हजार रुपये भाव दिलास तर आम्हीच दहा जणांच्या पगारी करू शकतो ना.
गणपती हांडगे, माळेगाव, तालुका केज, जिल्हा बीड.
लोकसभा लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर होणाऱ्या खासदाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत बरं?
हो. काय अपेक्षा? काय देतच नाही, त्या अपेक्षेचा काय संबंध आहे? काय आता डॉक्टर दिले दहा वर्षे सांगा ना तुम्ही काय दिले? हा, काय अपेक्षाच नाही. शेताला भाव नाही, मालाला भाव नाही. हा, मालाला भाव नाही.
काय शेतामध्ये काय शेतामध्ये काय?
हा, शेतामध्ये ज्वारी, गहू, हरभरा, सोयाबीन. हा,
मग जे आहे आज सोयाबीनचा भाव काय? चार हजार.
आ, काय कर चार साडेचार हजार रुपये भाव आहे. हा, सात हजार होता पहिला, आता कुठे ते चार अन साडेचार हजार रुपये.
हा. बरं बरं.
परिवर्तन पाहिजे.
दुधाचा व्यवसाय करतात का?
दुधात हो, गाई त्यांची त्यांनाच पुरत नाही.
नाही, काय भाव आहे दूध?
आमची जर हाजरी लांबच.
काय दुधाला काय?
हा, बावीस रुपये लिटर. हा, पेंट झाली पन्नास रुपये खर खपरी.
आता जे लढत होणार आहे पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे अशी लढत होणार आहे, तर कुणाचं पारडं जड आहे?
हो हो, हा, पार्ट बजरंग बाप्पाचं. हा, कारण काय म्हणजे काय आम्हाला काहीच नाही.
काय कारण?
खाली हे पुरलंय तर प- शेतकऱ्याला पातळाला ती वरीच काढून दिली नाही. आता कालच्या भरल्या यांना जरी काय प- पाटलांनी खाल्लं ती बी काहीच नाही. दहा टक्के देऊन पाच टिकू काय ते ह्याला घ्यायला नुसती लालूच.
जरांगे पाटलाचा जो आदेश आहे की ज्यांनी आरक्षणाला विरोध केलाय त्यांना पाडा, तर समाज त्यांचा त्यांच्या आदेशाला म- मान्य करेल का?
हो हो हो, काय नाही, त्यांनी सांगितले का आम्ही त्यांचंच ऐकणार. जरांगे पाटील जे सांगेल तीच ऐकणार.
तर जरांगे पाटलावर मागे काही आरोप झाले होते, तर समाज आणखी त्यांच्या पाठीमागे आहे का विखुरला गेलाय?
हो, हाय. आणि काय खोटा त्यांनी केला तसा गव्हर्नमेंटनी त्यांचे गोळीबार करून त्यांच्यावर रात्रीच्या. हा, सांगा ना तुम्ही, तिथे दारात त्याच्या गावात बसलेला होता ती.
रत्नेश्वर अंबादास लोकरे, माळेगाव.
गाव लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर एक शेतकरी म्हणून तुमच्या सरकारकडून काय अपेक्षा आहे?
सरकारकडून काहीच नाही, फक्त आमच्या शेतीमालाला भाव दिला की संपलं आमचं. हो.
आज शेतीमालाला भाव नाही आहे, तर आर्थिक गरजा कशा पूर्ण होत आहेत मग आता?
हो, आम्ही कष्ट करतो, हा कर्ज काढू.
हं? कष्ट म्हणजे कसं?
हम्म.
मग आता कर्ज कर्ज झालं समजा, आता तुम्ही सोयाबीन सोयाबीन तुम्ही टाकले का टाकायचंय का अजून तसंच ठेवलेलं आहे काय?
मला शेतीच थोडी म्हणून तरी बी मला प- ते परवडतंय ना, शेतीमालाला भाव असला की. हो.
काय, अं, गाई म्हशी म्हशी काय आहेत का?
आहेत ना.
काय आहे? गाई आहे का म्हशी आहे काय?
शेळ्या आहेत.
शेळ्या आहेत.
हम्म.
मग काय परवडते ते शेळी व्यवसाय परवडते?
शेळी व्यवसायाला म्हणजे उठलं की ते झाडपाला आणून त्यांनी घरीच नेऊन टाकावं लागते. हो.
त्याच्यानंतर समजा आता आता जी निवडणूक येणार आहे समजा आता या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे अशी लढत होणार आहे, तर काय वाटतंय कुणाचं पारडं जड राहील?
हो. हो. हा. हो. पार्ट बजरंग बाप्पाच येणार.
काय कारण?
कारण म्हणजे देव गरीब माणूस आहे पण पंकजा मुंडेपेक्षा तेव्हा वरी गेलेली ना ती, ते गाव का येत बी नाही त्या गावात कवा. हो.
त्यांच्या बहीण pritam munde या खासदार होत्या, तर त्यांच्या कामाला तुम्ही समाधानी आहात का?
हा.
त्यांनी काही कामं केलेत का गावासाठी?
नाहीत केलेलं, अजिबात नाही. हा.
अं, बाबू लोकरे, माळेगाव.
गाव लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर या लोकसभा निवडणुकीमध्ये एक मतदार म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत सरकार?
मतदार म्हणून शे सरकारनं शेतकऱ्यांना हमी भाव द्यावा, हमी भाव खर्चाच्या दीडपट हमी भाव द्यावा आणि शेतीला लाईट द्यावी, शेतीला लाईट द्यावी. आता सहा तासही लाईट नाही शेतीला, आपलं शेती पंपाला. तर अं, शेतीनं शेतकऱ्यांना भिजवायचं कशावर? मग शेतीच्या शेतीसाठी लाईट द्यावी. विमा विमा फक्त अग्रिम पंचवीस टक्के दिलेला आहे, मा- नुकसान तर साठ टक्के दाखविलेले आहे. वरचा कोणी द्यायचा विमा? शे- हे नेते काय करतात? ले हो, त्यांनी लक्ष द्यावं याच्याकडं.
कृषी मंत्री बीड जिल्ह्याचेच आहेत.
दोन हजार वीसचा विमा राहिला आहे आमचा, दोन हजार तेवीसचा राहिला, या वर्षीचा राहिला आहे विमा. अं, नुकसान भरपाई द्यावी लागेल ना. नुसता एक रुपयामध्ये विमा घेतला म्हणजे अं, काम भागत नाही ना, भागतंय का?
आज जी आज अं, हे जे म्हणतात की हे शेतकऱ्याचं सरकार आहे, आम्ही शेतकऱ्यांचा जो खर्च होत होता पीक विमा भरायला एक रुपया, जे आता तुम्ही सांगितलं, त्याच्यानंतर ते म्हणतात आम्ही शेतकऱ्याचा सन्मान म्हणून सन्मान निधी चालू केला, जे आधीचं सरकार देत नव्हतं. मग हे काय वाटतं, हे खरंच हे शेतकऱ्याचं सरकार आहे का?
शेतकऱ्याचं आहे म्हणून आम्ही निवडून दिलं, पण यांनी शेतकऱ्यासाठी काहीही केलं नाही. शेतकऱ्यासाठी चुकीचे धोरण अवलंबले यांनी. आयात निर्यात, कांद्याची अवस्था बघा, सोयाबीनची अवस्था बघा, कापसाची अवस्था बघा, आ- अतिशय खालच्या स्तरावर भाव आहेत. शेतकऱ्यांना जगायचं कसं? ही शेतकऱ्याचं अं, सरकार नाही, ही शेतकऱ्याचं अजिबात सरकार नाही. विरोधी कायदे, शेतकऱ्याच्या विरोधी कायदे अंमलात आणते ती. शेतकऱ्याला शेतकऱ्याचे भाव पाडून शेतकऱ्याला व्यवसाय, शेतकऱ्याचा व्यवसाय तोट्यात घातला ह्यांनी. शेतकरी जगणं मुश्किल झाले.
जनावर वगैरे काय आहेत का? गाई म्हैस काय?
आहे, पण ते खाया अं, दूध खायापुरतच आहे, अं, व्यवसाय नाही त्याचा. हो.
आता जसं तुम्ही म्हणलात की शेतीमालाला भाव नाही, शेतकरी, मग हे जो शेतकरी आहे तो त्याची आर्थिक अडचण कशी भागवतोय? मग त्याला दुसरं काय, मग त्याचं गरजा कसं पूर्ण करतो तो?
शेतकरी कोणत्याही गरजा पूर्ण करू शकत नाही शेतीच्या व्यवसायातून. शेती व्यवसाय तोट्यात आहे. आज कर्ज अं, ज्या नंतर उद्धव उद्धव ठाकरे साहेबांनी कर्जमाफी दिल्यानंतर त्याच्यानंतर सगळे खर कर्ज थकीत आहेत. कुणीही कर्ज रुपये भरलेला नाही. शेतकरी पैसाच नाही तर भरीन कुठून?
कुठून भरणार शेतकरी? शेतकरी खायला मोतले.
आता निवडणूक लागणार आहे, तर या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे अशी लढत होणार आहे, तर कुणाचं पारडं जड राहील?
आता तसं पारडं जड अं, म्हणून आपल्याला अं, सांगता येत नाही पारडं, पण माझं म्हणणं एकच आहे की शेतकऱ्याच्या प्रश्नावर हायलाईट करून यांनी निवडणूक लढवावी. यांनी भावनिक मुद्दे धरू नयेत. शेतकऱ्याचे प्रश्न हाती घेऊन ह्यांनी निवडणूक लढवावी, त्याच्या पाठीशी आम्ही. भावनिक मुद्दे, जातीय मुद्दे अजिबात कुणी उकरू नयेत. शेतकऱ्याचे म- प्रश्न काय आहेत? शेती अं, शेतीचे प्रश्न काय आहेत? रस्त्याचे प्रश्न आहेत शेतकऱ्याचे. आज शेतकरी ईदभर राहण्यासाठी अं, शेतकऱ्याचे खून होते एकमेकाच्या भावकीमध्ये. ती सात- सरकार किंवा प्रशासन याला कुणीही दखल देत नाही. विजेचा प्रश्न आहे, यावर यांनी निवडणूक लढवून हे काय करणार आहेत पुढे शेतकऱ्यासाठी हे सांगावं, त्यानंतर आम्ही ठरवू.
काय ना?
रमाव सावंत, माळेगाव.
गाव? लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर एक मतदार म्हणून सरकारकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
सरकारकडून काय हमी भाव पाहिजे शेतीला, मालाला हमी भाव पाहिजे, मोजकं काम. आणि कुठल्या स्कीम या बीड जिल्ह्यामध्ये राबविल्या जात नाही. ज्या काय स्कीम निघतात केंद्र शासनाकडून, कुठली स्कीम राबत नाही.
कोणते स्कीम म्हणजे नेमकं शेतकऱ्यांसाठी स्कीम कशा?
शेतकऱ्यासाठी भर- भरपूर आहेत ना, पण तिथपर्यंत पोहोचतच नाही.
हा.
दुसरी
कृषी मंत्री तर तुमच्या जिल्ह्यातलेच आहेत ना?
काय फायदा, येऊन कधी भेट बी दिली नाही त्यांनी, कधीच नाही, एकदा बी आलेली नाही. जिल्ह्यातले कृषी मंत्री जाहीर आहे, पण कधी त्यांनी भेट दिली नाही किंवा कुठली गोष्ट हे केली नाही. विमा देऊ, विमा दिलेला नाही, देऊ नुसतं कागदोपत्री, पण इथं काही दिलेलं नाही कोणाला काही.
आज सोयाबीनचा भाव काय चालू आहे?
साडेचार हजार. हम्म.
खर्च किती येत आहे बरं?
एकरी पंधरा ते सोळा हजार खर्च येतोय. हा, आणि माल निघतो तीस चाळीस हजाराचा. आणि काय करायचं त्यांनी त्या पंधरा हजार? शेतकरी हालत नाही खराब आहे, पण ते कोणी लक्ष देत नाही त्याच्यावर.
मग शेतकरी त्याच्या आर्थिक गरजा कशा पूर्ण करतोय मग? आता जर शेतमालाला भाव नाही आहे तर मग त्याची आर्थिक अडचण तो कशी दूर करतोय सध्या?
आर्थिक अडचण म्हणजे समजा कोणाचा कर्ज घेऊन, तुमच्या उसने पासने घेऊन मुलीचं लग्न निघलंय, उदार पदारावरून कर्ज भाग भागवतोय, त्याच्या जीवावर बसून जमणार नाही ना. मुलीचं लग्न तर करावंच लागेल.
आता जे तुम्ही म्हणतात की कर्ज घेऊन चालू आहे, मग एक कर्ज बाजार येऊन याचं रूपांतर मग आत्महत्येत होते नंतर. मग आज शेतकरी आत्महत्येचं प्रमाण मागील दहा वर्षात जे मोदी सरकार आहे की सबका साथ सबका विकास म्हणून त्यांनी आलं होतं की आम्ही अच्छे दिन आएंगे, सगळ्या सगळ्या घोषणा केल्या होत्या. तर एक वाटतंय का की या दहा वर्षात शेतकरी आत्महत्येचं प्रमाण कमी झाले की वाढले, काय वाटतं?
नाही, कमी नाही झालेलं, वाढलंय उलट, उलट वाढलंय, कमी झालेलं नाही आत्महत्या.
आता निवडणूक जी होणार आहे, पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे अशी लढत होणार आहे, तर काय वाटतंय जिल्ह्यामध्ये कुणाचं मतदारसंघात कुणाचं पारडं जड राहील?
बजरंग सोनवणे.
बजरंग, काय कारण?
जवळचे भेट देते आहे नाही त्या टायमाला उभं राहते ते.
ते मागच्या वेळेस पण ते उभारले होते.
हम्म.
त्यांना एक जवळपास पाच लाखाच्या पुढे मतं पडले होते त्यांना.
हो, लाख सव्वा लाख कमी पडले यांना, लाख सव्वा लाख कमी पडले होते. त्या यावेळेस हेच येणार असं आमचं मत आहे.
तर यावेळेस काय वाटतं तुम्हाला?
गावाने माळेगाव.
गाव लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर या लोकसभा निवडणुकीला सामोरे जाताना सरकारकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
सरकारनं सोयाबीनला भाव द्यावा. आ, पुन्हा लाईटीचा प्रश्न मोठा आहे, पाण्याचा प्रश्न आहे, आज गावात पाणी नाही, तर अ, हे अ, सरकारनं करावं.
तर ग- भाव नाही आहे आज, पिकाला भाव नाही आहे, तर आज खर्च तर उत्पादन जे खर्च आहे तुमचा तो वाढलेला आहे आणि भाव कमी झाले, मग हे जे सगळे आर्थिक तफावत आहे होत आहे, तर हे कशी मॅनेज करतात तुम्ही?
मॅनेज काय करायला, काय हे नाही, मॅनेजच होत नाही ना, मॅनेज होत नाही. भाव नसल्यामुळं सगळ्या अडचणीत कर्ज फिर्ज काढून असंच आपलं भागवायचं.
आता हे जे कर्ज काढून मग नंतर ते कर्ज फेडायला पण नंतर अडचणच येईल ना. उत्पादनच तुमचं जर होत नसेल, तुमचं उत्पन्नच जर नाही, मग तुम्ही असंच मग कर्ज बाजारीत होत जाणार.
हो, कर्ज बाजारी होणारच ना, ब- कर्ज फेडायला पैसे नाहीत ना, पैसे कुठून आणणार?
काय पीक विमा वगैरे आलाय तुम्हाला? काय शासकीय योजनांचा लाभ घेतलाय का तुम्ही?
सध्या काय पीक विमा काय आलेला नाही. आता हरभरा होतं शेतात सर, तुम्हाला सांगतो, हरभरा तुम्हाला सांगतो एक क्विंटल दीड क्विंटल एकरी झाले. आमचा खर्च झालाय दहा हजार पंधरा हजार. एक आज भाव आहे त्या हरभऱ्याला पाच हजार रुपये भाव आहे, तर कसं भागणार सांगा तुम्ही?
मग कसं आहे मग त्याला ही तफावत जी आहे होत आहे आणि भाव तर येत नाही, मालाला भाव भेटत नाहीये. सरकारकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत मग आता येणाऱ्या सरकारकडून?
सरकारनं, येणाऱ्या सरकारनं आमच्या हमी मा- भावाला बा- मालाला भाव द्यावा एवढ्याच अपेक्षा आहेत.
लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे अशी लढत होणार आहे, तर काय वाटतं कुणाचं पारडं जड राहील?
सर काय आहे, या भाजप सरकारनं आम्हाला मराठा आरक्षणाचा प्रश्न मोठा आहे, आरक्षण काय दिलेलं नाही, त्यामुळं इथं बजरंग बाप्पाचं पारडं जड राहील.
ते आरक्षणाचा मुद्दा जे तुम्ही सांगितला की जरांगे पाटलांच्या पाठीमागे आधी समाज आहे का का विखुरला गेलाय?
हा सगळा समाज शंभर टक्के समाज अ, जरांगे पाटलाच्या पाठीमागे आहे.